मृत्यू हा फक्त आत्म्याच्या प्रवासाचा एक टप्पा असतो, कारण शरीर नष्ट होतं, आत्मा कधीही नष्ट होत नाही. आत्म्याचा एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवास चालूच असतो. प्रत्येक नवीन शरीर मिळण्यामागे त्याचा कोणता ना कोणता उद्देश असतो. हे विष्णुपुराण, गीता आणि अन्य शास्त्रांमध्ये सांगितलं आहे. पण आत्म्याचं लक्ष हे फक्त आणि फक्त मोक्ष मिळवणे हे आहे. मोक्ष म्हणजे आत्म्याचा परमात्म्याशी झालेला संयोग. परमात्म्याला मिळवण्यासाठी आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जात असतो. पण व्यक्तिगत इच्छा, कामना यामुळे जन्ममृत्यूच्या या चक्रामध्ये अडकून पडतो आणि वेगवेगळ्या योनीमध्ये जन्माला येतो. गरुड पुराणात मनुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या जीवनाचा उल्लेख आहे. यामध्ये 84 लाख योनीचा उल्लेख आहे, ज्यामध्ये प्राणी योनी, वृक्ष योनी, कीटक आणि मनुष्य योनी इत्यादींचा समावेश आहे. परंतु आत्मा कोणत्या योनीमध्ये प्रवेश करेल हे त्याच्या कर्मावर अवलंबून असते व मृत्यूच्या वेळेस तो काय चिंतन करत आहे यावर अवलंबून असते. गरुड पुराणात राजा जडभरतच्या कहाणीचा उल्लेख आहे. याच्या कहाणीमधून आपण हे पाहणार आहोत की माणसाला पुढचा कोणता, कसा आणि कोणत्या योनीत जन्म मिळतो. कहाणी सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जडभरत हे एक महान राजा होते. प्रजेचं रक्षण आणि धर्माचे पालन करण्यामध्ये ते कधीही कमी पडत नसे. पण एके दिवशी असं झालं की नदीजवळ ते स्नान करायला गेले असताना त्यांनी बघितलं की एका हरिणीच्या मागे सिंह लागला आहे आणि मग त्या हरिणीने भीतीपोटी नदीत उडी मारली, पण ती हरिणी नदी पार करू शकली नाही. हरिणी ही गर्भवती होती आणि मग पाण्यातच तिने एका हरिणीला जन्म दिला आणि स्वतः तिथेच जीव सोडला. त्या लहानशा जन्मलेल्या हरिणीला बघून राजाला दया आली. त्याने तिला त्या नदीतून काढून आपल्या राजवाड्यात आणले. राजा त्या हरिणीला अगदी प्रेमाने सांभाळू लागला. हरिणी देखील राजाच्या मागेपुढेच खेळायची. त्यामुळे राजा अगदीच आनंदी राहायचा. कालांतराने हळूहळू राजा म्हातारा होऊन मृत्यूला प्राप्त झाला. मृत्यूच्या वेळीसुद्धा त्या राजाचा हरिणीविषयी असलेला मोह संपत नव्हता. तो तिचाच विचार करत होता. याचा परिणाम असा झाला की राजाला मनुष्य योनीतून पशु योनीत जावं लागलं आणि ते स्वतः त्या हरिणीच्या गर्भामध्ये आले आणि हरिणाच्या रूपात त्याचा जन्म झाला. अशा प्रकारे या कथेमध्ये सांगण्यात आले आहे की माणूस मृत्यूच्या वेळेस ज्याचे निरंतर चिंतन करतो तेव्हा त्याला पुढील जन्म त्याच योनीमध्ये मिळतो. गीतेत असेही म्हटले आहे की ज्याचे मन मृत्यूच्या वेळी भगवंतावर केंद्रित असते त्यांनाच मोक्ष प्राप्त होतो. परंतु हे फार कठीण आहे, कारण ज्या भावना माणसाला आयुष्यभर जाणवत असतात त्याच भावना मृत्यूच्या वेळी त्याच्या मनावर प्रभुत्व मिळवतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.